किन्नर आपल्याला करोडपती करू शकतो असं म्हणतात, किंबहुना ते खरंच आहे. जेव्हा केव्हा आपल्या घरामध्ये आनंद येतो तेव्हा तेव्हा किन्नर घरापाशी काही मागायला येतात असं म्हणतात. किन्नरचं घरी येणं अत्यंत शुभ मानलं जातं. जर तुमच्या घरी बुधवारच्या दिवशी जर किन्नर आले तर बुधवारच्या दिवशी तुम्ही बाहेर गेल्यानंतर तुम्हाला कधी किन्नर दिसला तर त्या किन्नरच्या हातामध्ये तुमच्याकडे असलेले काही पैसे अवश्य द्या आणि त्या किन्नरच्या हातातून एखादं नाणं मागून घ्या आणि मग हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये ते नाणं ठेवून तुमच्या तिजोरीमध्ये, पर्समध्ये किंवा जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवताय तिथे ठेवा. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल आणि तुमच्या घरी पैसा आणि माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद कायम टिकून राहील. किन्नर आपल्याला करोडपती करू शकतो असं म्हणतात, किंबहुना ते खरंच आहे. जेव्हा केव्हा आपल्या घरामध्ये आनंद येतो तेव्हा तेव्हा किन्नर घरापाशी काही मागायला येतात असं म्हणतात. किन्नरचं घरी येणं अत्यंत शुभ मानलं जातं. जर तुमच्या घरी बुधवारच्या दिवशी जर किन्नर आले तर बुधवारच्या दिवशी तुम्ही बाहेर गेल्यानंतर तुम्हाला कधी किन्नर दिसला तर त्या किन्नरच्या हातामध्ये तुमच्याकडे असलेले काही पैसे अवश्य द्या आणि त्या किन्नरच्या हातातून एखादं नाणं मागून घ्या आणि मग हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये ते नाणं ठेवून तुमच्या तिजोरीमध्ये, पर्समध्ये किंवा जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवताय तिथे ठेवा. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल आणि तुमच्या घरी पैसा आणि माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद कायम टिकून राहील.